महादेवनगर जनसेवक समितीच्या वतीनं सातपूर गावातील हनुमान मंदिर परिसरातील शेतकरी बांधवांनी त्यांचे प्रतिनिधी म्हणून डॉक्टर DL Karad यांना शेतकरी आंदोलनासाठी पाठिंबा देण्याचं निवेदन दिलंय. तसंच यापुढेही काही आंदोलनं असोत यामध्ये महादेवनगर जनसेवक समिती सदैव सहभागी असेल. तसंच यावेळेस गावकरी आणि शेतकऱ्यांनी सर्वांनी मिळून गावामधून एक फेरी काढली आणि ज्या लोकांची दुकानं सुरू होती ती दुकानं बंद केली. यावेळेस DL Karad, Arun Kale, Vijay Bhandure, Bhivanand Kale, Avinash Kale, Machhindra Bhandure, असंख्य शेतकरी बांधव आणि महादेवनगर जनसेवक समितीचे अध्यक्ष विजय आहिरे, उपाध्यक्ष सुनील मौले, उपाध्यक्ष भारत भालेराव, खजिनदार संजय तायडे, सचिन नाना आव्हाड, सक्रिय सहकारी प्रवीण भवर, सुनील गुंजाळ, बलराज रावळ, भगवान पवार, दीपक पगारे, ज्ञानेश्वर आव्हाड, जितू साळवे, समीर रेड्डी, अक्षय बेंडकुळे, किशोर सोनवणे, जगदीश पगारे, कृष्णा भालेराव, रोहित परब, दीपक काकिवपुरे, अंबादास कापसे, शांताराम गुंजाळ, अमोल आरणे, राहुल जाधव उपस्थित होते.
सरकारने शेतकऱ्यांच्या हिताच्या विरोधात 3 शेतकरी कायदे मंजूर केलेले. त्यांनी कुठल्याही शेतकऱ्यांनी मागणी न करता फक्त बड्या कंपन्यांचा फायदा करण्यासाठी हे कायदे करण्यात आलेले आहेत. या कायद्यामुळं शेतकऱ्याची जमीन ही बड्या कंपन्यांच्या ताब्यात जाणार आहे. शेतीमालाचा व्यापार आज जे छोटे मोठे व्यापारी करतात आहे तो बड्या कॉर्पोरेट कंपन्यांच्या ताब्यात जाणार आहे. यामुळं रेशन व्यवस्था मोडीत निघणार आहे आणि जो शेतकरी पिढ्यानपिढ्या त्याच्या शेतीवर जगत होता त्याचं मजुरामध्ये रूपांतर होण्याची भीती निर्माण झालेली आहे. शेतीवर 70% लोक अवलंबून आहेत आणि ह्या शेतीला नख लावण्याचं काम मोदी सरकारने कायद्याच्या माध्यमातून केलेलं आहे. एका बाजूला शेतकऱ्यांच्या विरोधात कायदे करण्यात आलेले आहेत, दुसऱ्या बाजूला कामगारांच्या विरोधात 4 कायदे करण्यात आलेले आहेत. त्यामुळे यापुढे कुठलाही तरुण किंवा तरुणी कायम होणार नाही आहे, कोणाला युनियन करता येणार नाही आहे, वेतनवाढ मागता येणार नाही आहे आणि हे सगळे कायदे फक्त बड्या कंपन्यांच्या फायद्यासाठी करण्यात आले. त्यामुळं शेतीविषयक कायदे आणि कामगारविषयक कायदे फक्त भांडवलदारांना नजरेसमोर ठेवून केलेले आहेत आणि त्याला या देशातील जनतेचा विरोध आहे. दिल्लीमध्ये जे शेतकरी संघर्ष करतायत त्या शेतकऱ्यांना पाठिंबा देण्यासाठी आज भारत बंदचं आवाहन केलेलं आहे. सातपूर परिसरातील सर्व नागरिकांनी, व्यापाऱ्यांनी, शेतकऱ्यांनी, व्यावसायिकांनी याला प्रचंड प्रतिसाद दिलेला आहे. सरकारला इशारा आहे की सरकारने हे 3 कायदे ताबडतोब रद्द केले पाहिजेत, शेतकऱ्यांबरोबर चर्चा केली पाहिजे आणि शेतकरी सन्मानाने जगू शकेल अशा पद्धतीचे कायदे केले पाहिजे.
Vedh न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट अजय नागरे, सातपूर.